नेहमी गावचं गावपण जपतंय आणि संस्कृती परंपरा टिकवतंय.
मनोरंजनातून सामाजिक संदेश देते आणि 147 भाग पूर्ण करून पुन्हा येते.
मनोरंजनाचं विश्व गाजवायला.
12 सप्टेंबर पासन तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं gavthimatter रिटर्न्स पुन्हा येतंय.
दुनियेत सगळं आगळं वेगळंच असतंय, पण आपलं सगळं जगावेगळंच असतंय. कारण दुनिया गोल आहे, पण आपला विषय गोल आहे.
आणि समजा मी आईला सांगितलं की तुझ्या जावयानं परड्यातली लाकडं नेली ती, आणि काय मॅटर झाला तर?
अगं अख्खा आयुष्य जाणार आहे आपलं मॅटर करण्यात
आणि आमचं निस्तरण्यात.
धीट कसं राहायचं माझ्याकडनं शेख. भूतांच्या वरती डान्स करून आलेला माणूस आहे मी.
का बघ की काय एखादी पोरगी माझ्यासाठी.
डोक्या पडलेस का रे? माझ्याकडे काय पोरींचा स्टॉक ठेवला वे?
ए सगळे आकाश करायला लागलीस, काय खोळ घेऊन बसलीस? कंचा देव आलाय. गप गुमान घरी चला तर लिंबाच्या फोकरात फोकळीन बघ.
युरिया शॉट पडला.
आता यो अख्खा तालुका आपला आहे आणि या तालुक्याचा मी पैलवान Dhanaji Gunaji Patil.
Nonsense.
You nonsense bloody blood बादलीत पाय तुडवीन कचा कचा.
आपल्याकडे नुसता दुधाचा पैसा आहे. प्रत्येक बुताला 100-100 रुपये दिले का नाही, बुत्ता मला भेटते ते.
बांबू, तुला गंडवण्याशिवाय दुसरं काही येतच नाही का रे?
मुळात संस्कारातच दोष. आम्ही बघा आमच्या पोरीला किती चांगलं संस्कार दिल्या ती, तरी बरं घरातल्या घरात मिटतंय. जर वाडीत कळलं असतं तर केवढी बदनामी झाली असती आपली.
ए बाय, इथं मी तुझ्यावर भांडाय नाही आली, दोघांना पण समजून सांगते ना.
काय रे, कशाला बोलवली तिला?
ते सकाळी पडलेलं सपान सांगत होतो.
इथं गंजीपाशी
खालच्या आईची रत्नी त्या उंबरापाशी भेटली होती वाटतो. बया, आणि तेवढंच नव, ती रत्नीच्या बापानं त्या रोम्याला मारलो वाटतो. काय सांगतेस? बया बया बया.
आत्ताच 10 एकराला ऊस कारखान्याला गेलाय. किती? 10 एकरातला. आणि बापानं सेकंड हँड गाडी घेऊन दिली. आणि माग बिराड शिवाय दुसरा कोणाला चान्स नाही.
सोन्या, आपल्याला आवडलेली प्रत्येक गोष्ट आपण मिळवतोच.
ते शेतकरी बितकरी मला काय माहित नाही.
तू तुझा आवाज खाली ठेवायचा. तालुक्यातल्या या शेतकऱ्यांच्या जीवावर आजपर्यंत तुझं पोट भरत आलायस.
ते मला काय माहित नाही डॉक्टर.
तात्यासाहेब, आजचा दिवस मला सहकार्य करा.
पोरीसाठी शेती सोडणार नाही. उलट या शेतकऱ्याची पावर बघून जी पोरगी लग्नाला तयार होईल ना, तिच्या बरं दारात मांडव टाकून लगीन करील यो सोन्या.
खुश राहा, समाधानी राहा. अरे आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचा मन मुराद आनंद उपभोगा.
ज्या घरात सुख समाधान तोच खरा बंगला.
मनीच्या घडावी पंढरीची वारी, बोला राम कृष्ण हरी.
देवाची कृपा.
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
तुझ्या मायेची पांघर ओढू दे देवा, तुझ्या.